हो सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
वा वा वा.
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे, सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
ए सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी राम,
वा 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 वा.
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे, सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
ए सेवालाल बोलो सेवालाल हरी राम,
वा वा.
सेवालाल बोलो सेवालाल हरी रे,
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे, सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
बाबा ए बाजार रे काशी भिया पोरा उमरी राम,
बोल बोल.
गोरमाटीरी काशी भिया पोरा उमरी रे,
सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे, सेवालाल हरी बोलो सेवालाल हरी रे,
आओ आओ सेवालाल हरी बोलो सेवालाल हानू काही बोलो के तो बाई म्हणे क्या कत्तई कोणी बोलो कत्तई कोणी बोलो, हा बोलो मत के आपण काही के गचप रो एक तरी पण बोलच हानू गचप कोणी बेसो,
हरीर. हा हा बोले बोले नी बोले. हा नी. हा हा बेसच गच थंडी लाग.
एक तरी पण जे बोलेर छ जो कोणी बोले बोले नी, जे बोलेर छ जो कोणी बोले नी, आणि जे बोलेर छ जो कोणी कतई बोलो कोणी, जे काही बोलेर छ जो कोणी कतई बोलो कोणी, जे बोलेर छे नी वो बोलच.
हा बोल बोलच. हा नी जकोणीच बोलच. हा वा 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 वा. हा हा वा.
बस कुळसो बोल लागे एक बाईर घर छोरी देखेन पामणा आहे, छोरी देखेन पामणा आवगे भाई.
आवगे आवगे. हाव नी.
अब छोरी देखेन पामणा आहे, उन घरेर माटी समजा देनो ही देखेला पामणा आवगेच जरा गचप गचप बोलेस, पण बहीण काही गचप बोल तू नेमका पामण हात पग धोन बेस गे, पामण हात पग धोन घरे आन बेस गे, आणि बाई घरे माहिती हाकारी साकऱ्या छे गेला बा आपण घरे माही साकऱ्या.
हा आवगे. हा हा गचप गचप बोलेस का लागो आहे नी. हा वा वा वा. हा हानु हा करत काय जोर त्या करत ए साखऱ्याचे घरे साखऱ्या.
बाई कच माटी.
हा.
माटी पामळे कंती उठून आई देखतो सतरा वणा समजान कोतोनी.
तो कोतो निकला गो मग.
कुणसी वातरी तो गचप गचप केणो.
गचप गचप केरो.
हा, भाऊ बाईची आकरेन लगी आणि हजार ती हजार कडबार वळाई पेटगी.
हाव नी. हा. वा वा वा.
जन बाई होते ती केरी वळाई पेटगी वळाई पेटगी.
ही काय वात मी केर थोडा येत ती.
काय केरी बाई?
हा.
वळाई पेटगी वळाई पेटगी. हा, माटीन काही आटारो कोणी.
बेरो रनी हो. हा.
बाई का जोरेन माटी केरो जोरेन कनी वळाई पेटगी वळाई पेटगी.
वा. हावनी हावनी. वा वा वा.
कुणस वा जोरेन केर
आणि कुणा तमीत केर ही तो समजी आवाज.
हा माटी बैर कनी शिकाय जरा जोरेन कनी केला काय आपण वळाई पेटगीस केला पण जोरेन कनी
हा. अरे तू तो कोतो नि मन हाळी बोल कर.
तूच तो कोतो केला गो हाळी हाळी क पण जे वात जोरेन केरच वात हाळी आणि जे वात हाळीन केरच करण दशक शांत सांभाळा.
हा. हा. वा. वा जोरेन. हा वा.
हा कहा भगवान परमात्मा रो भजन भजन म्हणजे भगवान रो भोजन आणि आपण येरच सर्व आज भजन परमात्मा बापूर नामेर नामदान सेवन एक चित्त नाम दरड धरी मना हरीशी करुणा.
हा नी. वा वा वा. हा. येईल तुझी.
भगवान परमात्मा आपण करुणा आपण करा.
कना कना.
जेव्हा बेंबीचा देठ तुटे जेव्हा बेंबीचा देठ तुटे तेव्हा सखा परमात्मा भगवान આપણે भेटच पण ध्यान रेदा एक चित्ते ते सांभाळा.
हा. बेंबीचा. भेटे. हा. वा वा.
भगवान जरूर આપણે घर पामणो आवाज.
आवाज.
हॅलो हॅलो मस्त. हा बॉक्स वर ते हन वाटरोज ठीक छ करताणी ओ गणरायानं वंदन करा आणि आजेर कार्यानं सुरुवात करा.
हा चालेल.
तो न वंदन करू गणराज दयाळा बुद्धी देतो याद.
वा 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 वा.
तो न वंदन करू गणराज दयाळा बुद्धी देतो याद.
तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धी दे दो आज.
वा वा हा
तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धी दे दो आज.
तो न वंदन करू गणराज दयाळा बुद्धी देतो
दे दो आज. तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धी दे दो आज.
बुद्धी देजो याद बुद्धी देजो याद. तो न
वंदन करू गणराज दयाळा बुद्धी दे दो आज.
तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
तो न वंदन करू गणराज दयाळा बुद्धी.
बुद्धि दे जो आज.
परमात्मा आजेर कार्यानं सुरुवात कर आरंभ कर आणि सुंदर अशा प्रकारे ते आजेरो कार्य छ बापूर नामेरो नामदान छ आणि येरे मै तोन बलारेचा तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धी आजेरे कार्यार मै बुद्धी देजो करन तोन बलारेचा करण तोन वंदन करू गणराज दयाळा
वाह. हाव नी. हाव. वा वा वा. हा. बुद्धि दे जो आज. वा वा वा.
बुद्धि दे दो आज. तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
आदीन भिकारी तोन करू विनंती
वा वा.
दीन दयाळू तू गणपती दे दा दे दा हमेन शुभमती दयाळा
बोल बोल.
बुद्धि दे दो आज. तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
आ गजवंदन तारो रूप मनोहर ध्यान ध्यान तू गुण सागर तारो सोड शोभा जया पार दयाळा
बोल बोल. वा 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 वा.
दयाळा बुद्धि दे दो आज. तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
आ शेंदूर तोन शोभा भारी गजवंदन तू उंदीर सवारी तारी वाट जो तू भिकारी दयाळा
वा वा. बोल बोल.
बुद्धि दे दो आज. वंदन करू गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
तोन शोभा भारी गजवंदन तू उंदीर सवारी तारी वाट जो तू भिकारी दयाळा
बोल बोल. वा वा वा.
बुद्धि दे दो आज. तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
तोन वंदन करू गणराज
गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
हा
तोन वंदन करू गणराज दयाळा बुद्धि दे दो आज.
वा वा.
गजवंदन तारो रूप मनोहर ध्यान ध्यान तू गुण सागर.
हा.
बस परमात्मा तू असो दयारो सागर छी कोणी काही तू दयारो सागर छी हम तारे कन दीनी भिकारी आयचा आणि हमारी जोडी परदेश आणि आज रे सुंदर असे कार्यानं हमें हमारो कार्य सिद्धीन ले जाय हमें मार्ग बताय हमें वाट बताय करन तारे चरणेर मई आन आन उभे वरेचा कहा गणपतीने वंदन करे शिवाय कोणशी कार्य सिद्धीन जाय नाही कोणशी कार्य सिद्धीन जायनी.
हो. वा वा वा. हाव नी. वा वा वा. वाह. जाये नी. हाव नी. जाय नी हावनी.
करणो गणरायाना ध्यान करणो नमीला गणपती माऊली शारदा आधी गुरुराया दंडवत करताना केला ऋषी मुनी जपी तपी तोन ध्यान किदे करताना आज सुंदर अशा हमारे कार्यारमय तोन बलारेचा परमात्मा आणि एक कार्यारमय आजो करण सुंदर अशा प्रकारे तो गणरायारो ध्यान किदे आणि सुंदर असो कार्य चाले वाळोच.
वा, वा, वा. हाव. हा. वा.
कहा आज एक बापू जातानी ये परिवारे माहिती बापू जान बारा दन वेगे छ.
हावनी. वेगे वेगे.
एकदन आपण भी जाणू मरना मरना सब कोई कहे मरना तो खुशहाली है, चैन की नींद लगी सब दुनिया जाने सारी दुनिया जावाळचा बापू चले गो बारा दन वेगे, आपल्या आयुष्यावर बारा दन कमी वेगे.
हा. वाह. वाली है. कमी वेगे.
आपल्या आयुष्यावर बारा दन कमी वेगे म्हणख्या पण जीवनेरो तू कना विचार करे वाळोची.
कमी वेगे. हा. वा वा वा.
ये जीवनेरो कना विचार करे वाळोची.
कना विचार
जरासे एक सोचन देख की भा आपण तो एक दन जाणो लागे वाळो.
हा
जो साहेब के दरबार में ऊंचे पेड़ खजूर, चके तो चक प्रेम रस रे नीचे गिरे तो चकना करण मनख्या ये जीवनेरो विचार कर मिठो दा कासो जीवन मळोच पुन्हा दुबार मळी करण गॅरंटी छेनी.
वाह, वाह, चूर. वा वा.
कोणी ठिकाणी पर केला ग हा सळ ज्ञानी रे ई जीवन पुन्हा मळ कोणी रे.
वा वा.
सळ ज्ञानी रे ई जीवन
पुन्हा मळ कोणी रे. ज्ञानी रे जीवन पुन्हा मळ कोणी रे.
ए सळ ज्ञानी रे
जीवन पुन्हा मळ कोणी रे. ए जीवन पुन्हा मळ कोणी रे.
आओ सण ज्ञानी रे ई जीवन पुन्हा मळ कोणी.
हा.
एक बार मनख्यारो जन्म मळगो जो दुबार मळे वाळो छेनी.
छेनी. हा.
एक एक एवढी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा मानवाचा.
मानवाचा. वा, वा.
कतरी केवणी भोगेरे बाद આપણે मनख्यारो जन्म मळो. मनुष्य जन्म ही दुर्लभ छ, मनुष्य जन्म दुर्लभ है होईना तुझी बार.
वा, वा, वा.
पक्का फल जो गिर पडा ना लगेगा डार.
डार.
एक हजार झाडेरो पिळो पान पडगो किंवा पाको हियो फळ पडगो तो दुबार मळे नी.
हा.
मळच की?
मळे मळे मळे.
हा उ दुबार बी फळ जुटे नी.
हावनी. हा हा जुटे नी.
कहा जो मनख्यारो जन्म छ आणि जीवनेर मध्ये विचार कर काही सण ज्ञानी रे
हा. छ, छ. काही?
जीवन पुन्हा मळ कोणी रे.
ए रे.
जीवन पुन्हा मळ कोणी रे.
ए मळियान मोल काया माझा घरे सवाया
वा भाई वा भाई वा.
तारी चली जाय काया जरा विचार कर भिया.
बोल बोल.
अनमोल वेळ पुन्हा मळ कोणी.
ज्ञानी रे जीवन पुन्हा मळ कोणी रे.
ए सळ ज्ञानी रे.
जीवन पुन्हा मळा कोणी रे.
आओ फुलाबाई नारायण राठोड रेवाळ स्वर्गवासी बापुरे काकी बैरे सामती भजनेबद्दल एकावन्न रुपया देणगी. धन्यवाद धन्यवाद. एक यादी करो, लिस्ट लो वही आणि पेन लो, लिस्ट करते रो.
हा
हा चारी वडी फरे तो તમારી बेजारी होत पण हमार भलो होत. दुसरो काही છે थंडीમાં यात्रा दुरेती आणो आणि आत्रा वेला कळलो म्हणजे काही सोपा छे नाही का छी.
हा व माहिती थोडा घण पाच
हा
पाच दस टक्का का नाही लिहिलो पण फरक.
कोणी वसो काही छे टांडो घणो प्रेमळ भाऊ हा करण मनख्यारो जन्म रे सारूच कहा मळियान मोल काया माता घाले समाया
हा वा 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 वा. हा हा नी हा वा
तारी तरी जाय काया जरा विचार कर भिया.
हा बोल बोल.
अनमोल वेळ पुन्हा मळ कोणी जीवन पुन्हा
जीवन पुन्हा मळा कोणी रे.
सळज्ञानी रे
जीवन पुन्हा मळा कोणी रे.
ए रेसा सतसंग दे मा भलो करला जीवने मा
वा
जीवने मा संसारे मयाना बदले सारी ना
हा बोल बोल.
संसारे मारे ना सारा कर धोरणी आई
जीवन पुन्हा मळा कोणी रे.
सळज्ञानी रे.
जीवन पुन्हा मळा कोणी रे.
ए रेसा सत्संग दे मा भलो करला जीवने मा
बोल बोल.
जीवने मा संसारे मयारा भजले सारी ना संसारे मारे ना सारा कर धोरणी
वा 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 वा.
जीवन पुन्हा मळा कोणी रे.
सळज्ञानी रे.
जीवन पुन्हा मळा कोणी रे.
आओ रे सत्संग दे म भलो करलो जीवने म जीवनेर मै संसारे मान भजले हरीन पच असो अनमोल वेळ पुन्हा मळेवाळ छेनी संसारे रेताणी सार करतो रनी संसारेर माहिती सार करा.
वा वा वा. हा वा. मळेनी. हावनी हावनी. हा रे चार करा.
हा याचसाठी केला होता अट्टहास शेवटेरो धन मिठो वेरे सर म्हणे जन्मीभर कर्म करच कार्य करच.
शेवटचा दिवस गोड व्हावा. हवा करच करच.
हा असो बापुरो धन आज सुंदर अशा प्रकारे ते मिठो वेरोज कारण म्हणख्या ये जीवनारो विचार कर.
हवा हवा. हो कर कर. हावनी.
बस काही कमायर आपले ना आणि काही मेल जायचं काही ले जायचे આપણે हातेर मैच करताळी.
हा काय रे च च च. हवा.
हा लाखो येवणी भरण आयो मानव जन्मेना
वा
देवा जन्म दिनो दोना ओरो ध्यान करेना
हा बोल बोल.
केरो कैलास संधी मळीचा भज राणी.
ई जीवन पुन्हा मला कोणी रा.
ए ज्ञानी रे.
ए जीवन पुन्हा मला कोणी रा.
ए लाखो एवढी भरण आयो मानव जन्मेना.
ए हाओ.
देव जन्म दिनो दोना ओरो ध्यान करेना.
वा भाई वा भाई वा.
एरो कैलास संती मळी जा भज धोरणी.
ई जीवन पुन्हा मला कोणी रा.
ज्ञानी रे.
ई जीवन पुन्हा मला कोणी रा.
आओ. हा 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 पांगिर.
नाम कोण आहे?
नाम को नाम?
नाम नाम हा रमेश रमेश नामदेव राठोड स्वर्गवासी बापुरे नानक्या भाई एनोरे समती पुरेच गई.
हा
हा एकशे एक रुपयावर देणगी. धन्यवाद धन्यवाद.
वा.
हा, हानुजला मामा गोळा कर कर मस्त केदीची तू.
लावच लाव लावच मस्त लावच.
तो नाही घबरायर काम छे हमें नाही यार बळायर काम छे.
हा तोन केतू आहे नी वन काय <laughs> बरोबर सांभाळतो आहे जसं वाते घ्या.
हा बरोबर जुगोर काही गलती छे भाऊ ब्यावर मै कारण म्हणख्या पण तू लाखो एवढी फरेर बादे जीवनेर मै आयची.
हाव ने. हा हा और काय गलती हा वा. हा.
हा लाखो एवढी म्हणजे एकळा काही वेगो मालम छ.
वा. काय वेगो.
हा एकळा तो आसो सभा भरा
हा. हा.
पटल्या आमेलोच काही आता पटल्या तो कुणी आमेलो पटल्या की.
हा छे. हा कोण्या.
हा पण एवढे पटल्या आछेच भा આપણે समोर पटल्यावर વાત કઈ पटल्यान वाटो हा मज घरेवाळी ती चमकू छू कशेच चमकस केला हो.
हा आछेच आपले आपल्या समोर वाद के. हा. हा वा. वा.
कैलास कैलास पटले आपण
होचे.
घर रे गो.
अच्छे नहीं करना आता केले तो.
आज हमार मैरो पटल्या घर रे गोस का रे गोस और साळेर ऍक्सिडेंट हो गो.
हा हा.
तबला बजाय वाळो.
हा हमार तबला बजाय वाळो घर रे गो कारण उजाल लांचले गो. पण अब पटल्यान वाटो भा मज घरेवाळी रोज सांभळू छू कशेच सांभळच उके लागो आपण आसो कोणू के लागो एकदम सभा भरान देखा के लागो कई.
हा नी. हा. वा वा. देख देख देख.
अब सभा भरायो पटल्या सभा भरायो आणि सभा भरायर बादेर मै के लागो इदे के लागो जे काही जेर जेर घरेवाळी सांभळती विय वो सांभळे वा के लागो एकी लाईन उभरो के लागो जमणी साईडेन आणि जे न सांभळते विय वो डकनी साईडेन उभरो के लागो.
हा. हा. वा वा वा. विय. हा. हाव ने हाव ने. मार भाई सरी को हुबरे को एकडी साइड.
आप जे आवो जो कोणी जमणी साईडेन उभर रे भाऊ भ्या जे आवो जो कोणी जमणी साईडेन उभर रे.
हाव ने हाव ने. जमणी साइड उभर रे. हा.
आ मार काका गो घरती आ मार काका ड्युटी परती छुटो जुजवत करतो कशे रे रोज करन चले गो.
हा. चले गो.
मार काकान काही मालम पण मार काकी गण हुशार छ.
पण घरेर बाई के मेलती नी होन. हा.
मार काकी कधी जर गो मार काका तो तीन तीन वेळा जतान कचवन इथे गर्देर मै मत जायस कच.
हाव ने. हा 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 गर्दे मत भळेस का लागो.
हा पता मार काका के लागो एवढी गोळो करतो के लागो करून एवढी ती जान हुबरे गो एकलो झुबरो गो पटल्यान वाटो अरे बाप रे के लागो खासच बहादर के लागो एकलोच घरे वळेरी सांभळे नी लावर के लागो वटानवर स्वागत करेस के लागो.
एकलो जान हुबरे गो. हाव ने. हा. वा रे वा. खास वाघ केला. हाव ने.
आप दस पाच लोक गे काकान वटाय सारू आप वटाय सारू जाणून काका घबराणू.
हा. एकच वेगो.
काका रोय लोको.
वो न
काका के लागो आप कई कर के लागो ई तो नाळीस पापा होगो.
हाव ना, हाव ना.
हा बाबो स्टेजे पर लगे पटल्या विचार अरे भा तू रोरोची का के लागो.
बाडा फोड फोडन रोय लागो.
पटल्यान के रांग ज्यादा ज्यादा रोय लोगोनी.
हाव नी.
हा, पण ज्यादा ज्यादा रोयर बादेर बाई पटल्या के लागो काई बेगो जो कोणी तो का.
हा. अरे तू रो रोची का वाग लागो.
हा तू रोरोची का जो कोणी तो क के लागो.
हाव.
ई देख मन मार घरे वाळा किती के लागो ज्यादा गर्देर मै मत जायस बाजू रेस.
हाव नी.
शेती जास्त तो पचत तू सांभळे वाळोची के लागो.
वा वा वा.
हा, करण भजनेबद्दल आई देणगी भाऊसाहेब गुलाब राठोड एनोरे सामती एकावन्न रुपया. आकाश संजय सं- सर्जेराव राठोड एनुरे सामती एकावन्न रुपया देणगी. धन्यवाद धन्यवाद. मन के उतरा शिक्षण छेनी. हा.